माजी आमदार साठे साहेब यांनाच आपली पसंती का?
साठे साहेबांना पसंती देण्याचं कारण असं आहे, पहिला मुद्दा असा आहे की हा मतदारसंघ हा एस सीसाठी आरक्षित आहे, राखीव आहे.
हं? राखीव आहे.
राखीव मतदारसंघाचा फायदा राखीव माणसालाच भेटला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
हो.
आता जे लोक सध्या आमदार आहेत ते लोक मुळात राखीव ह्याच्यातून येत नाही, दुसऱ्या समाजासोबत नातेसंबंध त्यांचे असल्यामुळं त्या आरक्षणाचा ते फायदा घेत आहेत आणि ओरिजिनल जो एस सी समाज आहे तो आरक्षणापासून आजपर्यंत वंचित राहिलेला आहे.
हा. हो. करून ते हे
दुसरा मुद्दा असा आहे की पृथ्वीराज साठे साहेब हे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये येणारा माणूस आहे, साधा माणूस आहे, कामाचा माणूस आहे. कुणीही गेलं हात दाखवला तर माणसं तयार होतात.
तर आमदार थांबतोय.
हां, आणि ह्या आमदाराचं काम ह्याची आडवा आणि त्याची जिरवा अशा प्रकारचं काम केज विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. कुठलाही गावचा विषय असला, कुणी तिथं गेलं, तू मला मतदान केलं नाही, तू इथं कशाला आला, तुझ्याकडे बघतो, अशी अरेरावीची भाषा वापरायचं काम नंदकिशोर मुंदडा करीत आहेत.
हा.
त्यामुळं सर्व लोकांमधून त्यांना विरोध होत आहे. आमचा जो पट्टा आहे इकडला भाग, राजेवाडी असेल, भावठाणा असेल, सोनवाडा असेल, या भागामधून देखील मागची जी निवडणूक झाली लोकसभेची त्यामध्ये बजरंग सोनवणे यांना प्रचंड मताची प्रत्येक गावामधून दोनशे, चारशे, पाचशे असे मताची लीड भेटत गेली आहे. आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आता चांगले कामं सध्या सुरू व्हायला चालू झालेली आहेत दोन चार महिन्यापासून.
आमदार साठेला जर संधी दिली तर ते आपलं आपण साठे साहेबांकडे कोणतं महत्वाचं काम घेतात?
आमदार साठे साहेबांना जर संधी भेटली तर साठे साहेब हे सर्व विकासाचे कामं किंवा एखादा प्रोजेक्ट आणून केज मतदारसंघामधल्या लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देतील याची मला निश्चित खात्री आहे. आताचे जे आमदार आहेत त्यांनी आतापर्यंत तीस वर्षापासून त्यांच्या घरामध्ये सत्ता आहे, पालकमंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, सगळे एकाच घरामध्ये सत्तेचे चक्र फिरत असताना देखील केज मतदारसंघामध्ये एकही मोठा उद्योग आणायचं काम ह्या आमदार निष्क्रिय आमदारांना केलेलं नाही. आणि ज्या आता आमदार आहेत नमिता मुंदडा ह्या पूर्णपणे रबरी शिक्का आहेत, त्यांचं कुठेही काही चालत नाही. नावालाच नुसतं उच्च शिक्षित उमेदवार, उच्च शिक्षित असं म्हणायचं आणि सगळे कामं स्वतः त्यांचे सासरे करीत आहेत, त्यांना कुठेही संधी दिली जात नाही.
हा. आतापर्यंत नमिता मुंदडा आपल्या गावात किती वेळेस आलेला आहे?
नमिता मुंदडा आतापर्यंत आमच्या गावात एकही वेळेस आले नाहीत, आणखीन मतदान मागण्यासाठी सुद्धा आता देखील आलेले नाहीत. त्यांचे सासरे काल येऊन गेली इथं. परंतु साठे साहेब सारखंच महिन्याला दोन महिन्याला साठे साहेबांची चक्कर आमच्या गावात होत असते.
साठे साहेब किती वेळेस आले आहेत?
कुणाचं सुख असेल, दुःख असेल, काय कार्यक्रम असेल, कोणाचे लग्न असेल, ह्याला प्रत्येक वेळेस उपस्थिती लावण्याचं काम साठे साहेब करीत आहेत.
सर्व ज्यावेळेस कार्यक्रमाचा निरोप साठे साहेबांकडे जाईल त्यावेळेस साठे साहेब आपल्या गावात येतात का?
नक्कीच येतात.